सावलीच्या टोपलीत उन्हाचे गजरे, मखमलीची झिळ त्याला हिरवळे दरवळे, उन्हाचे गजरे. आभाळाच्या गालावर निळ्या ढगांची खळी, आभाळाच्या गालावर निळ्या ढगांची खळी, काजळ भरले डोळे तशी भुईवरची तळी, पाण्यापाशी हंबरती वाऱ्याची वासरे, उन्हाचे गजरे. सावलीच्या टोपलीत उन्हाचे गजरे, मखमलीची झिळ त्याला हिरवळे दरवळे, उन्हाचे गजरे. धुक्याच्या दुपटीमध्ये तानी ऊन जागली, धुक्याच्या दुपटीमध्ये तानी ऊन जागली, कवेमध्ये घेण्यासाठी इंद्रधनु वाकली, हलके हलके दूर गेले चांदण्यांची झांजरे, उन्हाचे गजरे. जटाधारी डोंगराला फुटलं झऱ्याचं हसू, जटाधारी डोंगराला फुटलं झऱ्याचं हसू, वेडी झाड म्हणती इथं तिथं कुठं बसू, फांदीवरली बावरली भिरभिरती पाखरे, उन्हाचे गजरे. नारंगी चिंचेला पान पान झाकते, नारंगी चिंचेला पान पान झाकते, गाबुळल्या स्वप्नांची चिमन लाज राखते, मोहरला गोड वास पानातून पाजरे, उन्हाचे गजरे, उन्हाचे गजरे. रिमझिम त्या किरणांच्या सोनेरी साकळ्या, रिमझिम त्या किरणांच्या सोनेरी साकळ्या, फुलातून देठ फुटे देठातून पाकळ्या, पाकळ्यात जन्मतात गंधांचे भोवरे, उन्हाचे गजरे, उन्हाचे गजरे, उन्हाचे गजरे.